हाय हॅलो, S M क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण मुगाची डाळ बनवणार आहे. इथे मी एक वाटी मुगाची डाळ अशी छान अशी सालट्याची मुगाची डाळ घेऊन अशी शिजून घेतलेली आहे छोट्या कुकरमध्ये. आणि आता पातेल्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तर चला आता आपण ही मुगाची डाळ कशी बनवायची ते बघूयात. मी अर्धा चमचे इथे राई टाकलेली आहे. तेल तापून झालं की आपण राई टाकून घेणार आहोत. अर्धा चमचा जिरे आणि राई आणि जिरे छान परतून झाले की आपण आता याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. बघू शकता आपला कांदा पण छान परतून झालेला आहे. आपण दोन चार हिरव्या मिरच्या कापून टाकायच्या आहेत. हे अशा उभ्या चिरायच्या त्या आणि टाकायच्या. फोडणीमध्ये याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आता आपला कांदा पण छान परतून झालेला आहे. थोडे आपण पाऊण चमचा हळद टाकून घ्यायची. हळदीला पण छान परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये एक टमाटा बारीक चिरून टाकायचा आहे. टमाट्याला पण छान परतून घ्यायचं. कोथिंबीर, कढीपत्ता हे छान असं साहित्य, सगळं साहित्य छान परतून घ्यायचं आहे फोडणीमध्ये. कांदा असा छान आपला परतून झालेला आहे, इथे बघू शकता. इथे मी दीड चमचा आता लाल तिखट टाकते. दीड चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे आणि आता हे परतून घ्यायचं. छान शिजवलेली याला छान घोटून घ्यायची आणि टाकून घ्यायची ही फोडणीमध्येच. तर अशी छान आपली मुगाची डाळ तयार होते. ही तुम्ही घट्ट ठेवू शकता किंवा पातळ पण करू शकता. याला फोडणी छान मिक्स करून घ्यायची पूर्ण ह्या अशा पद्धतीने. तर इथे बघू शकता आम्ही पाणी टाकून घेतलेलं आहे. आपल्याला ही पातळ मुगाची डाळ बनवायची आहे. इथे मी एक चमचा मीठ टाकते. मीठ टाकल्यानंतर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन तीन उकळ्या छान अशा काढून घ्यायच्या आहे. तर अशी छान आपली मुगाची डाळ तयार होते. ही मुगाची डाळ तुम्ही भाकरी, पोळी, खिचडी, वरण भातासोबत पण तुम्ही खाऊ शकता. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त रहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.